नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघा, आपण आज <laughs> शेतात का नाही, म्हणजे लाह्याचं आहे ना, ह्याला आमच्या इकडे सुशेला म्हणतात, हे बनवायचा बेत ठरवलाय. म्हणलं चला तुमच्यासोबत बी शेअर करावं, दाखवा व्हिडिओमध्ये. तर बघा आपण चाललोय इकडं सुशेला बनवायचं काम. इकडं माझं कोथिंबीर नीट करायचं काम चालू आहे. ना काय पाहुणे बिहुणे मस्त शेतातले या. बघा आपण त्याच्यात वाटाणे, कांदा, हिरवी मिरची टाकली. मस्त असं जाळ चुलीवर चाललंय, भारी लागते खायला. <laughs> पण चूल पेटवायचं लय का. मोठा व्हिडिओ लागला. तर टाकू आपण ह्याच्यात थोडे शेंगदाणे. ज्वारीचं थोडंसं करणार.
कोंबडं बी आरडा लागलं मध्ये.
<laughs>
सुशेला करावं लागलं.
कोथिंबीर टाकली बघा. टाकू आपण ह्याच्यात. आपण लाह्या भिजत घालून हे केलं. चव लय भारी लागते शेतात हो. एक नंबर. त्याला घेऊ आपण आता हलवून.
पांढराच दिसायला लागला सुशीला.
टाकते त्याच्यात हळद टाकायचं राहिलं. टाकले आपण हळद. चमचा नाही आणला. आता टाकले. टाकते चव पण. हा, ती बी राडव द्यावं लागते का? ये हा काय मीठ.
साखर कस काय म्हणाली चला?
मीठ आहे ते मीठ. कसं आहे?
चांगला आहे, पण हर्षदा नाबाई म्हणते आम्हाला सोडून केला.
ते बी येणार पुन्हा.
झाली शाळा सुटली असेल, येत असतील.
या खायला.
उचलून ठेव.
कशाचं?